नमस्कार मित्रांनो, वर्षाची आता ती वेळ आलेली आहे जिथे आपल्याला टॅक्स प्लॅनिंग बद्दल विचार करायला हवा. फायनान्शियल इयर संपत आलेला आहे आणि आपल्या टॅक्सवर आपण बचत कशा पद्धतीने केली पाहिजे हा विचार करण्याची ही वेळ असते. एक प्रसिद्ध म्हण आहे, a penny save is a penny earn. मित्रांनो, बहुतेक कंपन्यांसाठी इन्व्हेस्टमेंट प्रूफ ऍक्सेप्ट करण्यासाठी जानेवारी ही अंतिम मुदत असल्यामुळे आपल्याकडे अवेलेबल असलेले टॅक्स सेव्हिंगचे ऑप्शन कुठले कुठले आहेत याचा विचार करण्याची ही वेळ आहे. आणि त्या ऑप्शनचा आपल्याला जर लाभ घ्यायचा असेल तर त्याच्यावर जलद गतीने कृती करणं खूप जास्त गरजेचं आहे. I know tax filing करणं खूप तणावपूर्वक असू शकतं. तुम्हाला प्रत्येक प्रकारची माहिती गोळा करायला लागते आणि प्रत्येक ऑप्शनबद्दल व्यवस्थितपणे रिसर्च करावा लागतो. परंतु as a salary employed person आपल्याला आपला टॅक्स ब्रॅकेट किती आहे आणि आपल्या उत्पन्नाप्रमाणे आपण किती टॅक्स भरतोय आणि त्यामध्ये आपण किती सेव्हिंग करू शकतो हे माहीत करून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि याच्यासाठीच तुमच्या पगाराचा जो ब्रेकडाऊन आहे तो माहीत असणं खूप जास्त गरजेचं आहे. मित्रांनो, तुमचा फंड कशा पद्धतीने मॅनेज करायचा, तुमच्या पगारावर जे काही टॅक्स तुम्हाला भरायचे आहेत ते कमी कशा पद्धतीने करता येतील याचा विचार तुम्ही करायला हवा. पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुमच्या मनात एक प्रश्न उद्भवू शकतो की टॅक्स सेव्हिंगचे कुठले ऑप्शन माझ्यासमोर अवेलेबल आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासमोर टॅक्स सेव्हिंगचे डिफरंट डिफरंट इन्स्ट्रुमेंट सांगणार आहे, त्याचे फायदे, त्याचे तोटे, इन्व्हेस्टमेंट कशा पद्धतीने करायची जेणेकरून तुमचा टॅक्स वाचला जाईल याबद्दल सगळं डिस्कशन करणार आहे. पण विषयाला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्ही Groww Marathi चॅनलला सबस्क्राईब केलाय की नाही याची खात्री करून घ्या. फायनान्स रिलेटेड बऱ्याचशाच गोष्टी आम्ही या चॅनलवर तुमच्यासमोर आणत असतो, त्यामुळे लगेचच सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करायला पण सुरुवात करा आणि व्हिडिओ शेअर करायला पण सुरुवात करा. त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जर तुम्हाला टॅक्स वाचवायचा असेल तर. चला तर मग आपल्या टॉपिकवर परत येऊया आणि टॅक्स सेव्हिंगचे हे इन्स्ट्रुमेंट्स एवढे क्रुशल काय आहेत याच्याबद्दल जाणून घेऊया. मित्रांनो, टॅक्स सेव्हिंगच्या इन्स्ट्रुमेंटमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं खूप कारणांसाठी महत्त्वाचं आहे. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे सरकार तुम्हाला एक्झेम्पशन आणि डिडक्शन याचा लाभ घ्यायसाठी मदत करते. म्हणजे तुम्ही त्यातून टॅक्स वाचवू शकता आणि तुमचं कर दायित्व म्हणजेच टॅक्स लायबिलिटी कमी करू शकता. याचा अर्थ असा होतो की तुमचं जे काही टॅक्सेबल इन्कम आहे तुम्ही या सगळ्याच्या मदतीने कमी करू शकता आणि त्यामुळे तुम्ही जो टॅक्स भरणार आहे तो अल्टिमेटली कमी होऊन जाईल. या व्यतिरिक्त P P F, ulip, E L S S, N P S यासारख्या इन्व्हेस्टमेंटच्या स्कीम तुम्हाला लॉंग टर्मसाठी चांगल्या पद्धतीने काम करतात आणि तुमचे लॉंग टर्म गोल्स अचीव्ह करायला तुम्हाला मदत करतात. या प्रकारच्या इन्स्ट्रुमेंटमध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर तुम्हाला चांगला व्याजदरही मिळेल आणि चांगले रिटर्न्सही मिळतील आणि ही गोष्ट कालांतराने तुमची संपत्ती वाढवण्यासाठी मदत करू शकते. शिवाय सगळे टॅक्स सेव्हिंगचे जे इन्स्ट्रुमेंट आहेत ज्याच्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करतो हे लॉंग टर्मसाठीचे असतात. त्यामुळे तुमचे long term financial goal achieve करण्यासाठी आणि तुमचं जे काही लॉंग टर्म विजन आहे ते अचीव्ह करण्यासाठी तुम्हाला मदत होते. या व्यतिरिक्त तुम्ही जेव्हा अशा इन्स्ट्रुमेंटमध्ये पैसे इन्व्हेस्ट करता त्यावेळेला पैसे सेव्ह करण्याची सवय तुम्हाला लागते, कारण तुमच्या उत्पन्नापैकी काही भाग तुम्ही याच्यामध्ये इन्व्हेस्ट केलेला असतो. त्यामुळे तुम्हाला सेव्हिंगची पण सवय लागते आणि तुमचं टॅक्स लायबिलिटी पण तिथे कमी होऊन जाते. याशिवाय लॉंग टर्मसाठी जर तुम्हाला काही फायनान्सची गरज पडली तर ते पैसे तुम्ही वापरू शकता, त्यामुळे तिथेही तुम्हाला त्याची मदत होते. तर आता आपण आपल्या टॉपिकवर परत येऊया. असे कुठले टॅक्स सेव्हिंगचे इन्स्ट्रुमेंट आहेत ज्याच्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो हे आता बघूया. मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा सेक्शन एटी सीच्या अंडर जे काही टॅक्स सेव्हिंग इन्स्ट्रुमेंट येतात त्याच्याबद्दल आपण चर्चा करूया. मित्रांनो, कोणतीही इंडिव्हिज्युअल व्यक्ती किंवा एच यू एफ रुपये दोन लाखापर्यंतचा टॅक्स फायनान्शियल इयरमध्ये सेव्ह करू शकतो आणि ह्या सगळ्या गोष्टी income tax act eighty C आणि त्याच्या संबंधित असलेल्या एटी सी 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 आणि एटी सी सी डी अंतर्गत येतात. यामध्ये अतिरिक्त पन्नास हजार रुपये तुम्ही एटी सी सी डी अंतर्गत वाचवू शकता आणि त्यासाठी तुम्हाला एनपीएस मध्ये इन्व्हेस्टमेंट करावी लागेल. मित्रांनो, eighty C, eighty C C C आणि एटी सी सी डी या अंतर्गत काही चांगल्या गुंतवणुकीच्या योजना तुमच्या समोर आहेत, त्या आता आपण डिस्कस करूया. मित्रांनो, सगळ्यात पहिला ऑप्शन आहे ई एल एस एस चा. ई एल एस एस म्हणजे equity link saving schemes. E L S S हा म्युच्युअल फंडचा एक प्रकार आहे ज्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही तुमचा टॅक्स वाचवू शकता. हा म्युच्युअल फंडचा प्रकार प्रामुख्याने इक्विटीमध्ये गुंतवणूक करतो. या म्युच्युअल फंडचा लॉकिंग पिरियड असतो आणि तोही तीन वर्षाचा. म्हणजे एकदा तुम्ही पैसे इन्व्हेस्ट केले की तीन वर्षापर्यंत तुमचे पैसे लॉक राहतात. त्यामुळे जर तुम्ही E L S S mutual फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर वार्षिकरित्या दीड लाख रुपयेपर्यंतचा टॅक्स डिडक्शन क्लेम तुम्ही करू शकता आणि जो सेक्शन एटी सीच्या अंडर येतो. ई एल एस एस मध्ये जो आपल्याला कॅपिटल गेन होतो त्याच्यावर लागणारा जो टॅक्स आहे त्याची ट्रीटमेंट इतर टॅक्स कॅल्क्युलेशन प्रमाणेच केली जाते. इक्विटीमध्ये जेव्हा आपल्याला कॅपिटल गेन होतो तेव्हा आपल्याला एस टी सी जी म्हणजे शॉर्ट टर्म कॅपिटल गेन पंधरा टक्के भरावा लागतो आणि एल टी सी जी म्हणजेच लॉंग टर्म कॅपिटल गेन हा दहा टक्के भरावा लागतो. तीच ट्रीटमेंट तुम्हाला ई एल एस एसच्या कॅपिटल गेनवर बघायला मिळते. एल टी सी जी तुम्हाला तेव्हाच भरावा लागेल जेव्हा तुमचा एका वर्षातला कॅपिटल गेन एक लाख रुपयेपेक्षा जास्त आहे. या योजनेचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे पीपीएफ सारख्या योजनेशी आपण जर कम्पेअर केलं तर लॉकिंग पिरियड खूप कमी आहे आणि हे म्युच्युअल फंड डायरेक्टली इक्विटीशी लिंक्ड असल्यामुळे त्याचे रिटर्न्स पण पीपीएफ पेक्षा जास्त बघायला मिळतात. पण हा बेनिफिट त्यांच्यासाठी थोडासा रिस्कियर पण असू शकतो, कारण हे जे फंड असतात ते इक्विटी मार्केटशी रिलेटेड असतात आणि इक्विटी मार्केट वोलाटाईल असतं, त्यामुळे थोडीशी रिस्क आपली वाढते.
जसं आपण नॉर्मल म्युच्युअल फंड बाय करतो त्याच पद्धतीने तुम्ही E L S S mutual fund buy करू शकता. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला एक डीमॅट अकाउंट ओपन करायचं आहे. डीमॅट अकाउंट ओपन केल्यानंतर तुम्हाला E L S S mutual fund बद्दल रिसर्च करायचं आहे आणि एकदा का तुम्हाला पाहिजे असलेला E L S S mutual fund तुम्हाला मिळाला की तुम्ही त्याच्यामध्ये एस आय पी पण करू शकता, म्हणजेच सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन पण घेऊ शकता किंवा वन टाइम इन्व्हेस्टमेंट पण करू शकता. जर तुम्हाला डीमॅट अकाउंट ओपन करायचे नसेल तर संबंधित म्युच्युअल फंडच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही हा म्युच्युअल फंड बाय करू शकता. सगळ्यात सोपा मार्ग सांगू का? ग्रो ॲप्लिकेशनवर किंवा ग्रोच्या वेबसाईटवर अकाउंट ओपन करून तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये सहज इन्व्हेस्टमेंट करू शकता. मित्रांनो, नेक्स्ट ऑप्शन आहे पीपीएफ म्हणजेच public provident fund. P P F ही योजना सरकारद्वारे आणली गेलेली योजना आहे. बेसिकली या योजनेचा हेतू एवढाच आहे की प्रत्येक व्यक्तीनं लॉंग टर्म फायनान्शियल गोलसाठी बचत करायला पाहिजे आणि त्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी ही योजना आपल्याला मदत करते. शिवाय या योजनेमध्ये तुम्ही टॅक्स सेव्हिंगही करू शकता. पीपीएफ अकाउंट हे ई ई ई अंतर्गत येतं, म्हणजे एक्झेम्प्ट एक्झेम्प्ट एक्झेम्प्ट. पीपीएफ मध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत असाल तर सेक्शन एटी सीच्या अंडर वार्षिकरित्या दीड लाख रुपयेपर्यंतची टॅक्समध्ये डिडक्शन तुम्हाला क्लेम करता येतं. शिवाय पीपीएफ वर इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर जे तुम्हाला व्याज मिळतं ते पण टॅक्स फ्री आहे. याशिवाय पीपीएफचा जो मॅच्युरिटी पिरियड आहे तो मॅच्युरिटी पिरियड कंप्लीट झाल्यानंतर जी रक्कम तुम्हाला मिळते ती पण टॅक्स फ्री असणार आहे. पीपीएफचा सध्याचा व्याजदर सात पॉईंट एक पर्सेंट वार्षिकरित्या इतका आहे. पीपीएफ मध्ये तुम्ही पाचशे रुपयापासून इन्व्हेस्टमेंट सुरू करू शकता आणि दीड लाख रुपयाची कमाल मर्यादा आहे वार्षिकरित्या. पण मित्रांनो, एक गोष्ट इथे लक्षात घेणं खूप जास्त गरजेचं आहे. पीपीएफचा जो मॅच्युरिटी पिरियड आहे तो पंधरा वर्षाचा आहे, म्हणजेच ह्याचा लॉकिंग पिरियड पंधरा वर्षाचा असणार आहे. तुम्ही मध्ये पैसे काढू शकत नाही. थांबा थांबा थांबा, पैसे कधीच काढू शकत नाही असं नाही म्हणलं मी. तुम्ही मध्ये कधी पैसे काढू शकत नाही जोपर्यंत सात वर्ष कंप्लीट होत नाहीत तोपर्यंत. म्हणजे मिनिमम पकडायचा झाला तर सात वर्षाचा लॉकिंग पिरियड आहे, त्याच्यानंतरही पूर्ण अमाऊंट तुम्हाला काढता येत नाही, पार्शल अमाऊंट तुम्ही काढू शकता. पण इथे एक डिसएडव्हान्टेज आहे पीपीएफचे. पीपीएफ मध्ये जेव्हा तुम्ही इन्व्हेस्टमेंट करता तेव्हा त्याचे रिटर्न्स आपल्याला मिळतात ते इन्फ्लेशनला बीट करणारे नसतात, त्यामुळे ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवली पाहिजे. पण सिक्युरिटी वाईज बघाल तर भारत सरकारचा या स्कीमला पूर्णपणे पाठिंबा आहे, त्यामुळे पैसे बुडण्याचा सवालच पैदा होत नाही. मित्रांनो, पीपीएफचे अकाउंट तुम्ही जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन ओपन करू शकता किंवा तुमच्या जवळच्या बँकमध्ये जाऊन पण ओपन करू शकता. ऑनलाईन पीपीएफचा अकाउंट ओपन करायचा असेल तर बँकेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुम्हाला पीपीएफ अकाउंट ओपनिंग हे शोधावं लागेल आणि त्याच्यावर क्लिक करून जे काही डिटेल्स आहेत ते फिलअप करून तुम्हाला ते सबमिट करावं लागेल. त्याचबरोबर जी काही आवश्यक कागदपत्र आहेत ती त्या फॉर्म बरोबर तुम्हाला सबमिट करावी लागतील. पूर्ण प्रक्रिया कंप्लीट झाल्यानंतर तुमचं पीपीएफ अकाउंट ओपन होईल आणि तुम्हाला एक अकाउंट नंबर मिळेल. अल्टरनेटली जर ऑफलाईन ही प्रोसेस करायची असेल तर तुम्हाला पोस्ट ऑफिसमध्ये किंवा बँकमध्ये जावं लागेल, तो फॉर्म त्यांच्याकडनं घ्यावा लागेल, त्याच्याबरोबर सगळे डॉक्युमेंट्स अटॅच करावे लागतील आणि बँकमध्ये किंवा पोस्ट ऑफिसमध्ये सबमिट करावं लागेल. ही सगळी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी पोस्ट ऑफिस किंवा बँकेतले जे प्रतिनिधी आहेत ते तुम्हाला मदत करतील. मित्रांनो, तिसरा ऑप्शन आहे नॅशनल पेन्शन स्कीम, ज्याला आपण एनपीएस असंही म्हणतो. मित्रांनो, एनपीएस ही सरकारद्वारे आणलेली एक लॉंग टर्म पेन्शन स्कीम आहे जी रिटायरमेंट नंतर तुम्हाला फायनान्सिंग प्रोव्हाइड करते. आता इथे आपल्याला दोन प्रकारचे अकाउंट बघायला मिळतात, एक आहे टियर वन आणि एक आहे टियर टू. टियर वन हे खाते एनपीएस इन्व्हेस्टरसाठी अनिवार्य आहे आणि टियर टू ऐच्छिक आहे. टियर वनचे जे खातं आहे ते एनपीएस डिडक्शनसाठी पात्र असणार आहे. म्हणजेच जर तुम्ही टियर वन अंडर एनपीएस मध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर वार्षिकरित्या दोन लाख रुपयेपर्यंतचा क्लेम तुम्ही करू शकता. याचा अर्थ असा आहे की जेव्हा तुम्ही एनपीएसच्या टियर वन अकाउंटमध्ये इन्व्हेस्टमेंट करता तेव्हा तुम्ही अंडर सेक्शन एटी सी आणि section eighty C C D one बीच्या अंतर्गत दोन लाख रुपयेपर्यंतची सूट मिळवू शकता. ॲज अ इन्व्हेस्टर तुम्ही एटी सीच्या अंडर दीड लाख रुपयेपर्यंतची सूट मिळवण्यासाठी पात्र व्हाल आणि ॲडिशनली पन्नास हजार रुपयाची सूट तुम्ही क्लेम करू शकता section eighty C C D one बीच्या अंतर्गत. मित्रांनो, याचबरोबर जर एनपीएस मध्ये इन्व्हेस्टमेंट तुम्ही केली असेल आणि तीन वर्षांनंतर जर तुम्ही पैसे काढणार असाल तर मिळणारं जे काही रक्कम आहे, जे काही व्याज आणि जे काही मुद्दल आहे त्याच्यावर कुठलाही कर लागणार नाही आणि हाच भाग या इन्व्हेस्टमेंटचा एक प्रमुख फायदा आहे. या इन्व्हेस्टमेंटचा अजून एक महत्त्वाचा फायदा म्हणजे एनपीएस मध्ये जेव्हा आपण इन्व्हेस्टमेंट करतो त्यातला एक पार्ट इक्विटीमध्ये इन्व्हेस्ट केला जातो आणि हीच गोष्ट त्याला पीपीएफ सारख्या पारंपरिक इन्व्हेस्टमेंटपेक्षा जास्त रिटर्न मिळवून देते. एनपीएस ने आतापर्यंत नऊ ते बारा पर्सेंटचे रिटर्न वार्षिकरित्या आपल्याला दिलेले आहेत. पुढे एनपीएस मध्ये मॅक्सिमम लिमिट इन्व्हेस्टमेंटसाठी काही नाहीये, म्हणजे तुम्ही कितीही रुपये इन्व्हेस्ट करू शकता. पण याचा सगळ्यात मोठा तोटा म्हणजे साठ वर्षापर्यंत तुम्हाला कंटिन्युअसली इन्व्हेस्टमेंट करावी लागते. पण जर तुम्ही किमान तीन वर्षासाठी गुंतवणूक करत असाल तर तुम्ही टियर वन अकाउंट अंतर्गत काही विशिष्ट हेतूंसाठी पंचवीस टक्के अमाऊंट काढू शकता. एनपीएसचं अकाउंट तुम्ही ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीने ओपन करू शकता. मित्रांनो, जर ऑफलाईन खातं तुम्हाला उघडायचं असेल तर P F R D N N appoint केलेला पॉइंट ऑफ पर्सन तुम्हाला शोधावा लागेल. इथे गेल्यानंतर तुम्हाला केवायसी कंप्लीट करणं खूप जास्त गरजेचं आहे आणि त्यानंतर जी काही महत्त्वाची डॉक्युमेंट्स आहेत ती इथे सबमिट करणं महत्त्वाचं आहे. सुरुवातीच्या गुंतवणुकीची रक्कम भरल्यानंतर तुम्हाला एनपीएसचा एक अकाउंट नंबर मिळेल, ज्याला आपण परमनंट रिटायरमेंट अकाउंट नंबर असं मिळतो. त्याचबरोबर किटमध्ये तुम्हाला पासवर्ड आणि इतर गोष्टीही मिळतील. आता जर तुम्हाला ऑनलाईन अकाउंट ओपन करायचे असेल तर स्क्रीनवर दिसणाऱ्या या वेबसाईटचा तुम्ही वापर करू शकता. इथे तुमचं अकाउंट पॅन नंबर आणि आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करा. एकदा का तुमचं अकाउंट व्हॅलिडेट झालं तर तुम्हाला P R A N number मिळेल, आणि त्यानंतर तुम्ही एनपीएस मध्ये लॉग इन करू शकता. याशिवाय तुम्ही बँकेद्वारे देखील online N P S account open करू शकता. बँकेच्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला फक्त एनपीएसचा ऑप्शन निवडायचा आहे आणि त्यानंतर फॉर्म फिलअपची सगळी प्रोसेस कंप्लीट करायची आहे. मित्रांनो, नेक्स्ट टॅक्स सेव्हिंग इन्स्ट्रुमेंट आहे national saving scheme. National saving scheme ही भारत सरकारद्वारा समर्पित एक फिक्स्ड इन्कम सेव्हिंग स्कीम आहे, जी तुम्ही तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये ओपन करू शकता. या स्कीममध्ये पाच वर्षाची मॅच्युरिटी आहे आणि कमीत कमी इन्व्हेस्टमेंट एक हजार रुपये इतकी आहे. नॅशनल सेव्हिंग स्कीममध्ये मॅक्सिमम खरेदीवर काहीही लिमिट नाहीये, परंतु दीड लाखापर्यंतची वार्षिक गुंतवणूक तुम्ही टॅक्स सेव्हिंगसाठी अंडर एटीसी क्लेम करू शकता. नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेटवर मिळणारं जे व्याज आहे ते फिक्स्ड असतं आणि जे सध्याच्या वार्षिक सात पर्सेंट दरानं तुम्हाला मिळतं. मित्रांनो, नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेटमध्ये जे तुम्हाला व्याज मिळतं ते करपात्र असतं आणि त्याचा जो सोर्स आहे तो अदर इन्कम सोर्स म्हणून कन्सिडर केला जातो. परंतु तुम्हाला जे मिळणारं व्याज आहे ते पहिल्या चार वर्षासाठी परत गुंतवलं जातं आणि त्याच्यावर तुम्हाला टॅक्स भरण्याची गरज नाही. नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेटचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे गव्हर्नमेंट बॅक स्कीम आहे आणि कमी रिस्क असलेली ही स्कीम आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबर फिक्स इन्कम आपल्याला इथे बघायला मिळतो, कारण जे मिळणारं व्याज आहे ते एकदम फिक्स केलेलं आहे. याशिवाय मागील वर्ष वगळता तुम्हाला जे मिळणारं व्याज आहे ते पूर्णपणे करमुक्त असणार आहे. त्याशिवाय मॅक्सिमम इन्व्हेस्टमेंटसाठी कुठलंही लिमिट नाही आहे आणि मिनिमम तुम्ही एक हजार पासून इन्व्हेस्टमेंट सुरू करू शकता. आता फायदा बघितला, तोटा पण बघायला पाहिजे. तोटा एवढाच आहे की मॅच्युरिटी पिरियड किंवा ज्याला आपण लॉकिंग पिरियड म्हणतो तो पाच वर्षाचा आहे आणि शिवाय या स्कीममध्ये तुम्हाला इन्फ्लेशनला बीट करणारे रिटर्नही मिळत नाहीत. जर तुम्हाला नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेटमध्ये ऑफलाईन इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर कुठल्याही पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही केवायसी डिटेल्स कंप्लीट कराव्या लागतात. त्यानंतर तो फॉर्म सबमिट करून तुम्ही तिथे इन्व्हेस्टमेंट करू शकता. ऑनलाईन अकाउंट ओपन करण्यासाठी डी ओ पी किंवा ई बँकिंगची सेवा तुम्हाला घ्यावी लागेल. तिथे क्लिक करून सगळ्या स्टेप्स फॉलो कराव्या लागतील आणि त्यानंतर तुम्ही तिथे इन्व्हेस्टमेंट करू शकता. मित्रांनो, नेक्स्ट इन्स्ट्रुमेंट आहे युनिट लिंक इन्शुरन्स प्लॅन, ज्याला आपण ulip असंही म्हणतो. युनायटेड लिंक इन्शुरन्स प्लॅन किंवा ulip म्हणजे आजकालच्या इन्व्हेस्टरसाठी टॅक्स सेव्हिंगचं सगळ्यात चांगलं इन्स्ट्रुमेंट समजलं जातं. नावाप्रमाणेच संपत्ती तयार करणं आणि जीवन विमा सुरक्षा देणं हे दुहेरी फायदे या स्कीममध्ये आपल्याला बघायला मिळतात. ही स्कीम पाच वर्षाच्या लॉकिंग पिरियडसह येते. मित्रांनो, जेव्हा तुम्ही ulip मध्ये इन्व्हेस्टमेंट करता तेव्हा तुम्ही जो प्रीमियम भरता त्या प्रीमियमवर तुम्हाला टॅक्स डिडक्शन मिळू शकते आणि तीही वार्षिकरित्या दीड लाखापर्यंत. या सगळ्या गोष्टी इन्कम टॅक्स ऍक्ट एटीसीच्या अंडर येतात. याशिवाय मॅच्युरिटी नंतर किंवा मृत्यूनंतर जे पैसे तुम्हाला मिळतात ते ऍक्ट टेन डीच्या अंडर करमुक्त असतात.
पण जर तुम्हाला मुदतीपूर्वी कर सवलत मिळवायची असेल तर तुमचा जो प्रीमियम आहे तो तुमच्या विम्याच्या रकमेच्या दहा पर्सेंटपेक्षा कमी असला पाहिजे. ulip इन्व्हेस्टमेंटचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे पीपीएफ मध्ये आणि नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेटमध्ये जेवढे आपल्याला रिटर्न मिळतात त्याच्यापेक्षा जास्त रिटर्न आपल्याला इथे बघायला मिळतात. ulip मध्ये साधारणपणे तुम्हाला दहा ते बारा पर्सेंटचे रिटर्न अपेक्षित असतात. शिवाय ही स्कीम तुम्हाला इन्शुरन्स आणि वेल्थ दोन्ही फायदे मिळवून देते. या योजनेचा सगळ्यात महत्त्वाचा तोटा म्हणजे ही योजना डायरेक्टली मार्केटशी रिलेटेड असते आणि मार्केट वोलाटाईल असते, त्यामुळे इथे रिटर्न कमी जास्त होऊ शकतात किंवा रिस्कही थोडीशी वाढू शकते. दुसरा महत्त्वाचा तोटा म्हणजे लॉकिंग पिरियड हा पाच वर्षाचा आहे, त्याच्या आधी तुम्ही पैसे काढू शकत नाही. ulip मध्ये जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर इन्शुरन्स कंपनीच्या वेबसाईटवर जाऊन किंवा त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही इथे ही करू शकता. शिवाय तुम्ही विमा एजंटकडे जाऊन ulip मध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. मित्रांनो, एटीसीच्या अंतर्गत येणारे अजूनही काही बरेच पर्याय आपल्यासमोर अवेलेबल आहेत, जसं की सुकन्या समृद्धी योजना, सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम आणि टॅक्स फ्री फिक्स डिपॉझिट. तुम्हाला जी योजना योग्य वाटते त्या योजनेमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करून तुमचा टॅक्स वाचवू शकता. मित्रांनो, जर तुम्ही अग्रेसिव्ह इन्व्हेस्टर असाल आणि तुम्हाला एटीसी अंडर टॅक्स सेव्हिंगचे इन्स्ट्रुमेंट बघायचे असतील तर वर्षाला दीड लाख रुपये तुम्ही E L S S mutual फंडमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. जर तुम्ही कमी रिस्क घेणार असाल तर तुम्ही काही अमाऊंट E L S S मध्ये टाकू शकता आणि राहिलेली amount ULIP, national saving certificate, P P F किंवा एन पी एस सारख्या स्कीममध्ये टाकू शकता. आणि जर तुम्हाला अजिबातच रिस्क घ्यायची नसेल तर तुम्ही फिक्स डिपॉझिटमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. त्याचशिवाय सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीममध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट आणि पीपीएफचा ऑप्शनही तुमच्या समोर अवेलेबल आहे. इथे तुम्ही सेक्शन एटी सीच्या अंतर्गत वर्षाला दीड लाख रुपये पर्यंतचं टॅक्स डिडक्शन अवेल करू शकता आणि या सगळ्या मार्गावर जोखीमही तेवढीच कमी आहे. मित्रांनो, ज्यांचा इन्व्हेस्टमेंटचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश टॅक्स सेव्हिंग असेल तर त्यांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. तुम्हाला जे पगाराचं उत्पन्न मिळतं त्यातला काही भाग पीएफ मध्ये दिला जातो. आता हे जे कॉन्ट्रीब्युशन असतं ते एम्प्लॉयर आणि एम्प्लॉई दोघांचं असतं. आता या प्रकरणामध्ये सेक्शन एटी सीच्या अंतर्गत तुम्हाला दीड लाख रुपयेपर्यंतचा टॅक्स डिडक्शन क्लेम आधीच सांगितलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त जी अमाऊंट राहते ती इन्व्हेस्टमेंट करायसाठी तुम्हाला रेकमेंडेशन केलं जातं. तर मित्रांनो, सेक्शन एटी सी अंतर्गत हे काही ऑप्शन्स तुमच्या समोर आहेत इन्व्हेस्टमेंटसाठी. आता इतरही काही डिडक्शनचे ऑप्शन्स आपल्या समोर आहेत, त्याच्यावर चर्चा करूया. त्यातला सगळ्यात पहिला ऑप्शन म्हणजे टेकिंग अ होम लोन. आपल्या पगारावर इन्कम टॅक्स वाचवण्यासाठीचा सगळ्यात महत्त्वाचा आणि रेकमेंडेड पर्याय म्हणजे कर्ज घेणं. जर तुम्ही होम लोन घेतला असेल तर तुम्हाला वार्षिकरित्या दीड लाख रुपयेपर्यंतचा टॅक्स डिडक्शन क्लेम करता येतो, तोही सेक्शन एटी सीच्या अंतर्गत. याचबरोबर सेक्शन ट्वेंटी फोर बी अंतर्गत तुम्हाला डिडक्शनची मॅक्सिमम लिमिट मिळते, ज्यामध्ये जर तुम्ही होम लोन सेल्फ ऑक्युपाय प्रॉपर्टीसाठी घेतले असेल तर वर्षाला दोन लाख रुपये पर्यंतचा टॅक्स डिडक्शन क्लेम करू शकता. घर जर भाड्यानं दिले असेल तर कुठलीही कमाल मर्यादा नाहीये. मित्रांनो, जर तुम्ही होम रिनोव्हेशनसाठी लोन घेतलं असेल आणि त्याच्यावर जो इंटरेस्ट तुम्ही पे करताय त्यामध्ये तुम्हाला मॅक्सिमम तीस हजार रुपये पर्यंतचं डिडक्शन क्लेम करता येईल. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे, होम लोन आणि होम इम्प्रुव्हमेंट लोन या दोन्हीवरचा जो इंटरेस्ट डिडक्शन आहे तो दोन लाखापेक्षा जास्त नसला पाहिजे. मित्रांनो, जर तुम्ही भारतात घर घेण्यासाठी फर्स्ट टाइम बायर असाल तर तुम्हाला दीड लाखाचं अडिशनल टॅक्स डिडक्शन मिळतं आणि हे येतं सेक्शन एटी ई ई ए अंतर्गत. म्हणजे रेग्युलर दोन लाख रुपयाची बेनिफिट मिळत आहेत ते मिळणारच आहेत, त्याशिवाय तुम्हाला दीड लाख रुपयाचं अजून एक्स्ट्रा टॅक्स डिडक्शनचा क्लेम करता येतो. तुम्हाला जर यासाठी पात्र व्हायचं असेल तर तुमची प्रॉपर्टीची स्टॅम्प व्हॅल्यू जी आहे ती पंचेचाळीस लाखापेक्षा जास्त नसली पाहिजे आणि कर्ज जे आहे ते एक एप्रिल दोन हजार एकोणीस ते एकतीस मार्च दोन हजार बावीस मध्ये मंजूर झालं पाहिजे. एकतीस मार्च दोन हजार बावीस नंतर ज्यांनी इथे कर्ज मंजूर केलं आहे त्यांच्यासाठी काही अतिरिक्त कर कपात आहे की नाही हे आपल्याला बजेटमध्ये कळेल. नेक्स्ट, तुम्हाला हेल्थ इन्शुरन्समध्ये पण डिडक्शन मिळू शकतं, तेही सेक्शन एटी डी अंतर्गत. मित्रांनो, जर तुम्ही हेल्थ इन्शुरन्स खरेदी केला असेल आणि त्याच्यासाठी प्रीमियम भरला असेल किंवा प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअपसाठी काही खर्च जर केला असेल तर हा जो खर्च तुम्ही केलेला आहे तो सेक्शन एटी डी अंतर्गत येतो आणि त्याच्यावर तुम्ही टॅक्स डिडक्शनचा क्लेम करू शकता. याचबरोबर तुम्ही स्वतःसाठी, तुमच्या जोडीदारासाठी, पालकांसाठी आणि डिपेंडंट मुलांसाठीही या डिडक्शनसाठी क्लेम करू शकता. सेक्शन एटी डी मध्ये जे काही टर्म्स अँड कंडिशन आहेत त्याच्या अधीन या सगळ्या गोष्टी येतात. टॅक्स पेयरच्या फॅमिली सिच्युएशन प्रमाणे हे जे लिमिट आहे ते पंचवीस हजार, पन्नास हजार, पंच्याहत्तर हजार आणि एक लाखापर्यंत असू शकतं. साठ वर्षापेक्षा कमी वय असलेल्या व्यक्तीसाठी सेक्शन एटी डी अंतर्गत पंचवीस हजार रुपयाची सूट मिळू शकते. या पंचवीस हजारामध्ये प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअपचे पाच हजारही ऍड केलेले आहेत. जर पॉलिसी होल्डरचं वय साठ वर्षापेक्षा जास्त असेल तर ही लिमिट पन्नास हजार रुपयेपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढे तुम्ही घर भाडे भरण्यासाठीही कपातीचा लाभ घेऊ शकता, हाऊस रेंट अलाउन्स. मित्रांनो, जर तुम्ही भाड्याने राहत असाल तर जे भाडं तुम्ही भरताय त्याच्यावर सेक्शन टेन थर्टीन ए अंतर्गत टॅक्स डिडक्शनला क्लेम करण्याची परवानगी आहे, ज्याला आपण घर भाडं भत्ता किंवा एच आर ए असंही म्हणतो. आता याच्यामध्ये सर्वात कमी डिडक्शनसाठी तुम्ही तीन प्रकारे क्लेम करू शकता. Actual H R A provided by employer, basic सॅलरीच्या पन्नास टक्के प्लस डी ए. आता हे मुंबई, दिल्ली, चेन्नई आणि कलकत्ता इथे जे काम करतायत त्यांच्यासाठी लागू होतं आणि चाळीस percent of basic salary plus D A हे इतर भागात काम करण्यासाठी लागू होतं. आणि तुमचं ऍक्च्युअल जर घराचं भाडं दहा percent of your basic salary plus D A असेल तर.
तर या तीन गोष्टींमध्ये तुम्ही टॅक्स डिडक्शन क्लेम करू शकता. इथे तुमच्यासाठी एक खास टीप आहे. जर तुम्ही तुमच्या आई वडिलांबरोबर राहत असाल आणि भाड्याच्या घरात राहत असाल आणि त्याचं भाडं तुम्ही भरत नसाल तर त्यांच्या खात्यामध्ये घर भाडं म्हणून मासिक रक्कम जमा करायला सुरुवात करा. अशा प्रकारे तुम्ही त्या घर भाड्यावर टॅक्स डिडक्शन क्लेम करू शकता. परिणामी तुमच्यासाठी आणि तुमच्या पालकांसाठी ही विन विन सिच्युएशन असेल. शेवटचं म्हणजे सॅलराईड एम्प्लॉई जो आहे तो ट्रॅव्हलिंगसाठी, मुलांच्या शिक्षणासाठी, कार मेंटेनन्ससाठी, फूड कुपनसाठी इत्यादी सगळ्यांसाठी टॅक्स डिडक्शन क्लेम करू शकतो. त्यामुळे मित्रांनो, टॅक्स सेव्हिंगचे सगळे ऑप्शन तपासा आणि कुठलीही संधी वाया घालवू नका. जर तुम्ही अजूनही टॅक्स सेव्हिंग इन्स्ट्रुमेंटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार केला नसेल तर लगेचच तो विचार करा आणि तुमचा अतिरिक्त जाणारा टॅक्स वाचवा. वेळ संपत आलेली आहे, लवकरात लवकर निर्णय घ्या. तुम्ही कष्टानं जो पैसा कमवताय तो फक्त टॅक्समध्ये भरू नका, त्यातून काही बचतही करा. मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त तुमच्या टॅक्सवर जास्त पैसे भरायला लागणे किंवा त्यातून पैसे कसे वाचवणे याबद्दलचा नाहीये, तर तुम्ही तुमच्या भविष्यासाठी फायनान्शियल प्लॅनिंग कशा पद्धतीने केली पाहिजे यासाठीचाही आहे. या व्हिडिओमध्ये आपण फायनान्शियल प्लॅनिंग कशा पद्धतीने करू शकतो तोही टॅक्स भरून झाल्यानंतर याचा एक स्मार्ट मार्ग मी सांगितलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि Groww Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.
Investment in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing. Please read the risk disclosure documents carefully before investing in equity shares, derivatives, mutual fund, and or other instruments traded on the stock exchanges.